ए, कुठे गेलता का तुम्ही?
मी बोर आणायला.
तू कोणाची मुलगी आहे सांग.
अमोल गायकवाड.
आणि बोरं बघ, दाखव मला कसले आणलेत. हो, कुठून आली बोरं तुम्ही? दाखव बोरं. हो, तुरीच्या शेंगान बोरून मज्जाच केली बा हिनं. तू कुणाची आहे?
आणि
आणि कोणता का?
माझ्या मामाची पोरगी.
मामाची पोरगी. बोरं कुठली आणली? ह्या झाडाची का दुसऱ्या?
दुसऱ्या.
मित्रांनो बघा, आता आम्ही रानात चालू आहे दोघं जण. तर खेडेगावात बघितलं का? आता तुम्ही म्हणताल असलं काय टाकले डोक्यावर? हे असंच असतं इकडे खेडेगावात. आमच्या बाच्याने बी टाकले आहे बघा, बघितलं का? हां, दुपारच्या वाजल्यात 2. आम्ही चालू आहे आता रानात. तिकडं वाजते हलगी, काहीतरी कार्यक्रम चालला आहे तिकडं. तर आता त्या मुलींनी बघितलं असेल तुम्ही, बिंदास फिरतात सगळे, बोरच बोर आहेत. त्यांनी पिशवीत बोर आणलेत, तुरीच्या शेंगा आणलेत, खायचं काम चालू आहे त्यांचं. आता आपण बघायचं बोरं कुठं सापडतात का. आता नुसतं फिरायचं त्याचंच तेवढंच काम करत. तो आईल गुंडाळा पाहुणं वर बघा. हा बघा, म्हशी, गाई, खेडेगावाने सगळं असलंच. रस्त्याच्या कडेने गाई, रस्त्याच्या कडेने म्हशी. प्रत्येकाच्या घरोघर म्हशी, प्रत्येकाच्या दारोदार म्हशी. हे बघा इकडं. बघितलं पाठीमागं म्हशी, गाई सगळ्या वळणी. हे बघ. दुपारच्या वाजले 2 आणि आम्ही चाललो आता शेतामध्ये. काय घरी बसून करमत नाही. सुट्टी कशी काढायची? आमच्या भाचं वैतागलं होतं नगं म्हणत होतं शेतात यायला. त्यांना गाडी असली तर बरं वाटतं, फक्त गाडीत बसायला. चालत म्हणल्यावर नको वाटतं. आता आम्ही पण खालीत मासे. पण आता जिरवायचे कसे? म्हणून म्हणलं चला, मस्त प्रसन्न एरिया. हे बघा, आता बोराचं झाड आहे मोठं. ह्या बोरं बघा, आता बोरं लागले असतील बहुतेक. आहेत का बोरा बरोबर? हे बघा बोरं. दिसली बोरं? आपण व्हिडिओ 4Kमध्ये बनवतोय. मस्त झाडाला बोर आहेत, खायचेत बोर आपल्याला.
नाही, आपल्याला आपल्या शेताकडे जायचं. चला तर मग प्रसन्न होण्यासाठी तुम्ही खेडेगावाने या, फिरा. हे बघा भोपळा, रस्त्याच्या कडेनेच बघा भोपळ्याचे वेल पसरलेत. ह्याला काय म्हणतात? गंज म्हणतात, गंज. जनावरांना कडबा, ज्वारीचा कडबा जो असतो त्या कडब्याचे साठवण करून ठेवलेलं आहे शेतकऱ्यांनी.